केडगाव येथे भाजप पदाधिकारी निलेश सातपुते यांच्यावर केडगावमध्ये पठारे नामक व्यक्तीकडून प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास केडगावमधील भाजप पदाधिकारी निलेश सातपुते यांच्यावर पठारे आणि त्यांचे साथीदार यांच्याकडून केडगाव रंगोली चौकाच्या परिसरात हल्ला करण्यात आला. जागेच्या वादातून हा हल्ला झाला. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. सदरची घटना घडल्यानंतर अहमदनगर पोलीस अधीक्षक यांनी जखमींना रुग्णालयात भेट दिली. तसेच भाजप पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. निलेश भाऊसाहेब सातपुते यांच्या दोन्ही पायांवर लोखंडी पाईप आणि गजांनी मारलेले आहे, तर निखिल बाळासाहेब सातपुते यांच्या पाठीवर आणि हातावर मुकामार लागलाय. गणेश कोतकर यांच्या कपाळावर आणि पायाला मारलेला आहे आणि अर्चना निलेश सातपुते यांच्या पाठीवर मुकामार लागलाय. सुनीता बाळासाहेब सातपुते यांच्या उजव्या हाताला मुकामार लागला असून अशा प्रकारे संबंधित जखमी झालेले आहेत. हल्लेखोरांचा शोध पोलीस प्रशासन घेत आहे आणि पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
अनधिकृत बांधकाम करून विजय मोहन पठारे, राजेंद्र मोहन पठारे, प्रशांत बारसकर, मोहन पठारे, अजून इतर साथी त्याचे, परत सिद्धार्थ विजय पठारे, हे म्हणजे गँग वॉर. यांचं ते अनलिगली तिथं अवैध कामं करतात. ती चुलती समजून सांगायला गेली, व्यवहार आपल्या जागेचा नाही आहे.
वादाचं नेमकं काय कारण आहे?
वाद ते जागेचंच होतं ऑफिसचं.
का हल्ला झाला? काय नेमकं मागणी आहे प्रशासनाकडे?
नाही, ते ऑफिसचं काम बंद केलं तर ती जागा आमच्या ताब्यात आहे. ती चुलती सांगायला दिली ती त्यांनी भ्याड करून वीस पंचवीस जण बाहेरचे लोक बोलून भ्याड हल्ला केलेला आहे त्यांनी.
तर प्रशासनाकडे काय मागणी करणार?
महिलांना पण मारलं त्यांनी. प्रशासनाकडे आता जे एस पी साहेब आले, एस पी साहेबांना सांगितलं मी, त्याच्या घटना घडायच्या आधी एक घंटा पण आधी इंटिमेशन दिली ती प्रशासनाला, तो प्रशासन आपलं लवकर आलं नाही, हे आता आम्हाला कळालंय. आता आमची जी प्रोसेस एस पी साहेब आलं, मी त्यांना सांगितलं घटना घडली.
सदरच्या हल्ल्यामध्ये साधारण किती जण जखमी झाले?
सदरच्या चार अजून पाच सहा जण जखमी झाले, सहा
ठीक.
अजून भरपूर आरोपी आहे, ते नंतर तुम्हाला सांगू, मला आत्ता बोलायचं नाही. ते भरपूर लोक होते.
एक मिनिट, आज शेवटचा पॅच घ्या.
तलवारी, चाकू, बंदुक्या, अनलिगली ॲम्ब्युलन्स आणून त्याच्यात लोक आणले मारायला. भ्याड हल्ला झाला सर. ॲम्ब्युलन्समध्ये लपून ठेवले ते माणसं, हत्यारं वगैरे ते ते सगळे त्याला एस पी साहेबांना दिलं मी ते फुटेज वगैरे सगळं, त्या ते गाड्या आणल्या.
पण तुम्हाला कळावं नाही का आम्ही तिकडे दादाचं म्हणजे.